Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
जसे राजकारणी तसे ते रसिकसुद्धा आहेत आणि त्यामुळे हा प्रश्न विचारणं फार गरजेचं आहे की साहित्य असेल, कला असेल, भाषा असेल, याबद्दल एक वेगळा जिव्हाळा आहे भुजबळांच्या मनात कायम. आणि सध्या जो वाद महाराष्ट्रात सुरू आहे भाषेवरून, तिसरी भाषा ही शाळेत आणली जावी आणि विशेषतः ती हिंदी असावी, ऐच्छिक जरी असली तरी, याबाबत भुजबळांचं वैयक्तिक मत काय?
असं आहे ना की मी तर एक मी जेव्हा शिकलो म्युन्सिपाल्टी शाळेत, माझगावच्या म्युन्सिपाल्टी शाळेत,
ती शाळा साहेब बंद पडायला आली आहे, मला आत्ताच कोणीतरी बाहेर सांगितलं माझगावच्या.
नाही नाही शाळा बंद पण पडली, त्या त्यात बिल्डिंग पाडली आणि नवीन शाळा तिथे काहीतरी म्हणजे नवीन बिल्डिंग बांधली, तिथे ती शाळा होती. अर्थात मग आता आणखीन काही उलटं पालटं झालं असेल तर मला कल्पना नाही, परंतु तिथे जे आहे मी चौथीत असताना माझ्या शिक्षकांनी सांगितलं की इथे बंबई हिंदी सभा म्हणून एक हिंदी प्रचार सभा आहे, दर रविवारी हिंदी शिकवतात, तू तिकडे ये. मी तिथे जायला लागलो, मी हिंदीच्या काही परीक्षासुद्धा पास झालो आणि तुम्हाला पुढे सांगतो मी प्रचारकसुद्धा झालो. त्यावेळेला हिंदी शिकवण्यासाठी देशभरामध्ये वेगवेगळ्या संस्था निर्माण झाल्या. सत्तेचाळीस सालामध्ये दक्षिण भारत हिंदू प्रचार हिंदी प्रचार सभा वगैरे वगैरे वगैरे. तर महात्मा गांधी आणि त्यांचे जे जवळपासचे लोक होते ते सगळ्यांनी हे प्रयत्न सुरू केले होते आणि आज मी जवळजवळ तीस वर्ष त्याच संस्थेचा मी प्रमुख आहे. प्रश्न असा आहे की आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले की हिंदी लोकांनी शिकलं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे, परंतु एक लक्षात घ्या, जे आमच्या ह्या प्रचार सभेने जे झालं नाही ते बॉलिवूडने केलं, ते अमिताभ बच्चनने केलं, ते शाहरुख खान, सलमान खान, दिलीप कुमार यांनी केलं आणि घराघरातून हिंदी आज सगळ्यांना येतं. ते सिरियल्स, सिनेमा ते खेडाखेडात पोहोचले, त्याच्यामुळे सगळे हिंदी हिंदी समजतात. फार अगदी शुद्ध हिंदी बोलता येत नसेल पण बंबईया हिंदी ज्यांना आपण म्हणतो काय ते आता बोलतातच. आणि मराठी मनुष्य सुद्धा आता असं ना, म्हणजे एखाद्या टॅक्सीत हां दादर आहे का की तू असंच विचारताय, तर काय करायचं? एक लक्षात घ्या, त्यावेळेला अमिताभ बच्चनचे जे आहे सिनेमाची पोस्टर्स फाडली होती बँगलोरमध्ये, पण आता आता बॉलिवूड पण तिकडे बॉलिवूड तिकडे चालतो, तिकडचा तिकडचा पुष्पा इकडे चालतो.
टॉलिवूड इकडे आलंय.
चालेल, माझं काय म्हणणं की आता याच्यावर इथे जास्त प्रेशर तुम्ही देण्याऐवजी मराठी भाषा ही प्रथम चांगली आलीच पाहिजे.
हिंदी येईल ना, हिंदी करा, पण एकदम करायची का, का चौथीपासून करायची, एवढाच मुद्दा आहे. विरोध नाहीच आहे हिंदीला, विरोध नाही. हिंदीला विरोध असता तर हिंदी बॉलिवूड या महाराष्ट्रामध्ये रुजवलंच नसतं, पण तो भाग नाही राहिला. आणि बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा ह्या बॉलिवूडच्या अनेक लोकांना जे आहे कवेमध्ये घेतलं, त्यांच्या बाजूने उभे राहिले. हे असे अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील. तर माझं म्हणणं असं एवढंच आहे, आता ज्यांना शिकायचं ते शिकतात. मी एक उदाहरण तुम्हाला सांगतो. माझ्या मतदारसंघामध्ये अंदरसूल म्हणून एक तालुका आहे, आणि तो म्हणजे तुम्हाला नाव पण ऐकलं नसेल, तिथे जिल्हा परिषदेची शाळा आहे. मला मागच्या पंधरा दिवसापूर्वी तिथे लोक घेऊन गेले. पंचवीस तीस मुली अशा होत्या की ती जापनीजमध्ये बोलत होत्या, आणि दुसऱ्या पंचवीस तीस होत्या तर जर्मनीमध्ये. तर दोन तीन मुली आल्या तर सहावी सातवीच्या असतील, त्या इंग्लिशमध्ये येऊन तो लॅपटॉप खोलून तो असं ॲप कसा करायचा आणि काय करायचं, मग काय होणार आहे ते मला शिकवत बसल्या होत्या. मी अचंबित झालो. जिल्हा परिषदेची शाळा, तुमच्या लोकांना सांगा, जा आणि पहा तिथे त्या मुली म्हणजे असतील पाचवी सहावी सातवीच्या असतील कदाचित, शिकल्या. म्हणजे ज्याला जे जे वाटेल ते शिकतील. आता सध्या हिंदी मराठी शिकलंच पाहिजे, आग्रह आहे, चांगली गोष्ट आहे. मराठी असे अमुची माय बोली तर पहिल्यांदा ती शिका.